नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. आज मी उपवासाची पकोडे बनवलेली आहेत. अगदी बाहेरच्याच पकोड्यांसारखी ही पकोडे आहेत. तर ही खास नवरात्रीचे उपवास होते त्यासाठी हे पकोडे मी बनवले होते. तर सगळ्यात आधी तुम्हाला नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि चला तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि कमेंट मात्र नक्की करा. चला तर आता लगेचच आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, अशा प्रकारचे हे पकोडे झालेले आहेत. तुम्ही जवळून अगदी तुम्हाला झूम करून दाखवलेले आहे. तर तुम्हाला हे पकोडे बघून कळणार सुद्धा नाही की याचा रंग असा कसा आलेला आहे. तर यामध्ये एक सिक्रेट साहित्य टाकलेले आहे. तर ते काय टाकलेलं आहे तर त्याकरता व्हिडिओ अजिबात कुठेही स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला कळेल की हा पकोडे कसे बनवलेले आहेत. तर सगळ्यात आधी इथे आपल्याला बघा कच्चे बटाटे लागणार आहेत. तर इथे मी 5 कच्चे बटाटे साळून घेतले आणि लगेचच पाण्यात टाकून घेतले, जेणेकरून बटाटे काळे पडणार नाही. तर आपण बटाटे जर साळून आणि लगेच किसले ना तर ते काळे पडतात. आणि आता आपल्याला किसणीने किसून घ्यायचे आहे, जाड किसणीने किसून घ्यायचे आहे आणि अगदी शेवयासारखे लांब लांब आपल्याला किसून घ्यायचे आहे. आणि त्यामुळे पकोडे छान त्याला अगदी जाळीदार पकोडे तयार होतात. जर असे लांब लांब बटाटे किसले तर जसा कांदा कसा आपण कापतो अगदी तशा प्रकारे आपले बटाटे किसल्या गेले पाहिजे. आणि हे किसल्यानंतर सुद्धा आपल्याला लगेच पाण्यात टाकायचे आहे, जेणेकरून किस आपला काळा पडणार नाही. आता हा किस आपल्याला 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचा आहे, कारण यामध्ये भरपूर प्रमाणात स्टार्च असतं आणि त्यामुळे किस काळा पडतो. तर आता इथे मी 2-3 पाण्याने धुवून घेतलेला आहे आणि आता थोडा वेळ तसाच ठेवून दिला होता, थोडेसे कडक होतात मग. आणि आता इथे आपल्याला घट्ट असं पिळून घ्यायचं आहे पाण्याने. पाणी पूर्ण काढून टाकायचं आहे, कारण आपल्याला पुढे याच्यामध्ये पाणी टाकायचंच नाही बिलकुल. पण थोडंफार पाणी याच्यामध्ये राहतं ना, तेवढ्याच पाण्यामध्ये आपल्याला हे पकोडे बनवायचे आहेत. आता त्यासाठी इथे मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. तुम्ही चिरूनही टाकू शकता, तर तिखट हवे असेल तर तुम्ही दळून टाका आणि कमी तिखट असेल तर कापून टाकल्या तरीही चालेल. आणि इथे कोथिंबीर टाकलेली आहे, तर तुम्ही उपवासाला खात नसाल तर स्किप केली तरी चालेल. जिरे टाकलेले आहे 1 चमचा आणि एक सिक्रेट साहित्य म्हणजे आपलं लाल तिखट. तर हे काश्मीरी लाल तिखट आहे, तर यामुळे कलर अगदी बाहेरच्याच आपल्या पकोड्यांसारखा याला कलर येतो. आणि चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि इथे मी पिठं वापरलेले आहेत काही, तर उपवासाचीच पिठं आहेत. तर हे वरीच्या तांदळाचं म्हणजेच भगरीचं पीठ वापरलेलं आहे 1 वाटी. तर सुरुवातीला 1 वाटी घ्यायचं आणि नंतर कमी पडलं तर थोडंसं तुम्ही वापरू शकता. आणि राजगिऱ्याचे 2 चमचे पीठ घ्यायचं आहे आपल्याला इथे. तर हे दोन्ही पिठं वापरले ना तर छान कुरकुरीत पकोडे तयार होतात. आणि बेकिंग सोडा टाकलेला आहे छोटा 1 चमचा अगदी.
आणि बेकिंग सोडा जर तुम्ही उपवासाला खात नसाल ना तर थोडा चिमूटभर फक्त इनो टाकायचा, खूप जास्त नाही टाकायचा, किंवा कडकडीत असं तेलाचं मोहनसुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकता. तर बरेच लोक उपवासाला बेकिंग सोडा खात नाही, बेकिंग पावडर चालत नाही, पण बेकिंग सोडा चालायला काही हरकत नाही, कारण बेकिंग पावडरमध्ये मैदा मिक्स केलेला असतो म्हणून तो आपल्याला उपवासाला चालत नाही. आता अशा प्रकारे आपल्याला हे पीठ घट्ट भिजवून घ्यायचं आहे आणि लगेचच आता याचे आपण पकोडे बनवून घेणार आहोत. छोटे मोठे तुम्ही तुमच्या पद्धतीने कसेही बनवू शकता. तर आपण नॉर्मल भजी बनवतो ना तसेच आपल्याला हे पकोडे बनवून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे आधी सुरुवातीला तेल चांगलं कडकडीत तापून घ्यायचं आणि नंतर थोडासा गॅस कमी करायचा आणि नंतर पकोडे आपल्याला सगळे सोडून घ्यायचे आहे, जेवढे तेलात बसतील तेवढे. आणि त्यानंतर आपल्याला उलट पालट करून हे तळून घ्यायचे आहे आणि गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला जवळपास हे तळून घ्यायचे आहे. तर इथे तुम्ही कलर बघू शकता, तुम्हाला हा कलर बघून वाटणार नाही की हे आपले उपवासाचे पकोडे आहेत आणि याला तेलसुद्धा खूप कमी लागतं. अगदी कुरकुरीत आणि जाळीदार असे पकोडे तयार होतात. तर बघा आता इथे आपले पकोडे तळून झालेले आहेत. तर हे तुम्ही उपवासाच्या चटणी वगैरे बरोबर खाऊ शकता किंवा असेही खूप खायला सुंदर लागतात. अगदी आपले बटाटवडे असतात ना, अगदी चव त्याची एकदम तशीच झाली होती आणि याचा आकारही छान आलेला आहे. अगदी खेकड्यांसारखा त्याचा आकार, याला तुम्ही खेकडा भजीसुद्धा म्हणू शकता. तर बघा आपले इथे उपवासाचे पकोडे तयार झालेले, अगदी झटपट होणारे, 5 मिनिटात तुम्ही असे पकोडे बनवू शकता. आणि तुम्ही बघा जवळून हाताला तेलसुद्धा अजिबात लागलेलं नाही आणि हाताने असं जर खरं हे केलं ना तर अगदी कुरकुरीत लागतात आणि खाणं हे थंड झाल्यानंतर सुद्धा नरम पडत नाही, इतके छान होतात. तर अशा प्रकारे आपले उपवासाचे हे पकोडे तयार झालेले आहे आणि तुम्ही अगदी तुम्हाला झूम करून दाखवलेले आहे मी, तुम्ही जवळून बघा त्याला तेल अजिबात लागलेलं नाही. तुम्ही माझ्या हाताला पण बघू शकता, बिलकुल तेल शिल्लक नाही राहिलेलं याला. तर अशा प्रकारे तुम्ही हे भजे नॉर्मली खायला सुद्धा तुम्ही असे उपवासाची भजी पकोडे बनवू शकता. तर अशा प्रकारे हे उपवासाचे पकोडे तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच माझ्या नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला फॉलो करा. Thank you.